रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर सर्वांचं एकदा गौरीच्या किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवतोय खोबऱ्यापासून पौष्टिक असे लाडू बनवायचे आपल्याला. आता हे जे लाडू मी बनवले ते याच्यावाला खोबऱ्याचा बाहेरचा पार्ट वगैरे मी काही काढलेला नाही आहे, पण लाडू एकदम पौष्टिक आणि खूप छान असे आपल्याला इथे लाडू तयार होतात. तर लाडू बघा किती छान असे निब्बर असे मस्तपैकी झालेले, कडक पण झालेले, छान असे लाडू झालेले. फक्त गूळ आणि खोबऱ्याचे आपल्याला लाडू आहेत. तर एकदम परफेक्ट असा पाक कसा बनवायचा या पद्धतीने आज आपण पाकामध्ये खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. तर लाडू बघा आतून सुद्धा किती छान असा मस्त लाडू तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे लाडू करून बघा. उन्हाळ्यासाठी लाडू बनवतोय. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून, असं एकदम बारीक चिरून घेतलेलं आहे. आपल्याला मिक्सरला बारीक अजून याच्यापेक्षा बारीक दळून घ्यायचं आहे. तर आपण मिक्सरला बारीक दळून घेऊया. इथे आपल्याला खोबरं दळून झालेलं आहे. तर छान असं बारीक मी खोबरं दळून घेतलेलं आहे. इथे एक आपण कढई घेतलेली आहे. 1 वाटी गूळ घेतलेला आहे मी. आपण कढईमध्ये घालून घेऊया गूळ. इथे मी गॅस चालू केलेला आहे. उगीच थोडंसं 2 घोट असं पाणी घालून घेतलेलं आहे. इथं गूळ छान असा विरघळून घ्यायचा आहे आपल्याला. इथे गूळ छान असा वितळलेला आहे, छान असा पाक तयार झाला गुळाचा. वेलची पूड घालून घेऊया. बारीक केलेलं खोबरं आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण छान असं एकत्र झालेलं आहे. गूळ आणि खोबरं आपल्याला मिश्रण एकत्र छान असं झालेलं आहे बघा. तर आपल्याला याच्यावाला लाडू किंवा बर्फी कशी तयार होईल हे कसं बघायचं, कसं चेक करायचं, हातावर थोडासा गोळा चिटकत काय बघायचं आहे आणि छान असा गोळा तयार होतो आहे. तर आपल्याला बर्फी किंवा लाडू आपण बनवणार तर आपल्याला लाडू छान असे इथे होणार आहेत खोबऱ्याचे आणि पौष्टिक पण लाडू होणार आहे. आपण गुळाचा वापर केलेला आहे इथं. तर आता आपण गॅस बंद करूया. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण, थोडंसं थंड करून घेऊया. मिश्रण इथे छान थंड झालेलं आहे, आपण ताटामध्ये काढून घेऊया. मिश्रण आता इथे थंड झालेले आहे. आपण छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे आहेत. पाक जर छान झाला तर लाडू छान होतात. गुळाच्या पाकाला जास्त पाणी घालायचं नाही तर लाडू छान होतात. तर असे लाडू आपण बनवून घेऊया छोटे छोटे.
इथं आपल्याला सगळे लाडू बनवून झालेले. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, घरीच किसलेलं आहे, एकदम बारीक खोबरं आहे. तर आपल्याला लाडूला ते लावून घ्यायचं आहे वरतून. इथं आपल्याला सगळे लाडू तयार झालेले आहेत. तर बघा किती छान असे आपल्याला खोबऱ्याचे लाडू तयार आहेत. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटते. तर चला आजच्यासाठी धन्यवाद.